एक क्षत्रिय वंशामध्ये कमला नावाची मुलगी जन्माला आली. वडील काय करत होते? क्षत्रियाचं काम काय? आज ज्याला आपण पोलीस किंवा मिलिटरी म्हणतो, दोन्ही हे दोन्ही क्षत्रिय प्रकरणात मोडतं. चार वर्ण सांगितलेत आपल्याकडे. आपण वर्णाश्रम धर्म मानणारे म्हणजे हिंदू धर्म मानणारा, हिंदू धर्मात ही सिस्टीम आहे. ज्ञान परंपरा सांभाळणारे आणि जगात ज्ञानाचा प्रचार करणारे ते ब्राह्मण, रक्षण करणारे ते क्षत्रिय, पोटापाण्याचा व्यवसाय सगळ्या प्रकारचा करणारे ते व्यवसायती इति वैश्यः. आणि या सगळ्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, पायाभूत सुविधा सांभाळणारे तर शूद्र. क्ष शब्द वापरल्यामुळे घोटाळा झालाय, श आहे श म्हणजे सेवा सगळं. आणि त्यात कमीपणा आणि जास्तपणा वगैरे काही नाही आहे. हे आपल्याला इंग्रजांनी कानात भरवलंय. हे चारी वर्ण आपल्या अंगात आहेत. आपण जेव्हा आपल्या घरात शिकवतो आपल्या नवऱ्याला वगैरे, तेव्हा आपण म्हणजे